एकेकाळी सत्तेत असलेले लोक आता राष्ट्रविरोधी वक्तव्य करत आपल्या लोकशाहीला आव्हान देत आहेत, असं सांगत उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी याबद्दल चिंता व्यक्त केली आहे. आपल्या स्वार्थी राजकीय फायद्यांसाठी ते राष्ट्रविरोधी वक्तव्य करतात आणि आपल्या महान लोकशाहीची तुलना शेजारच्या राष्ट्रांच्या व्यवस्थेशी करतात, असं सांगत विरोधी पक्षावर त्यांनी अप्रत्यक्ष टीका केली. याच स्वार्थासाठी काही लोक देशाची आर्थिक उन्नती आणि भारताला जागतिक स्तरावर मिळणाऱ्या प्रतिष्ठेपासून लक्ष वळवत आहेत, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. भारताची आर्थिक प्रगती शाश्वत विकासाशी सुसंगत असून भावी पिढीसाठी अभिमानास्पद वारसा सुनिश्चित करते, असं उपराष्ट्रपती म्हणाले. देहरादूनमध्ये C S I R I I P इथं विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना संबोधित करताना धनखड यांनी हवामानातील बदल आणि नैसर्गिक आपत्तींसारख्या आव्हानांचा उल्लेख केला. हवामानातील बदल हा असुरक्षित असलेल्या लोकांना अधिक प्रभावित करतो आणि त्यामुळे हवामानविषयक न्याय हा आपला मार्गदर्शक सिद्धांत असावा, असं हवामानविषयक न्यायाच्या गरजेवर भर देताना धनखड यांनी सांगितलं.